नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण की जवळपास 10 ते 11 दिवस झाले आपण व्हिडिओ टाकलेला नाही. पण मित्रांनो, मी गेलो होतो विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला, विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी. त्याच्यामुळं माझे 8 दिवस तिकडे गेले पंढरपूरच्या वारीला. पंढरपूरच्या मालकाचं दर्शन घ्यायला गेलो. जगाचा मालक, जगाचा पोशिंदा आपला विठ्ठल रुक्माई यांच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेलो होतो आम्ही. त्याच्यामुळं व्हिडिओ टाकण्यात नाही आला मित्रांनो. चला म्हणलं ते आपण एक कांडी गवत आणून ठेवलं होतं, नेमकं आणून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी पंढरपूरला जायचं निघाल्यामुळे आपण ते लागवड करता करता राहिली आपली. हे कांडी गवत पहिल्यांदा पण होतं आपल्या 2 वर्षा अगोदर आपल्याकडं. हे बघा, हे असं गवत असते, हे बघू शकता. आभाळामुळं थोडा डिम व्हिडिओ निघल. हे बघा, हे कांडी गवत असतं. हे गवत मित्रांनो तुम्हाला दाखवू का मी, हे अशा प्रकारचं गवत असतं, खूप वाढतं समोर चालू. हे बघा, हे अशा प्रकारचं गवत असतं. आणि हे गवत शेळ्या इतक्या आवडीनं खातात मित्रांनो, खूप आवडीनं खातात शेळ्या. माझ्याकडे 2 वर्ष होतं, पण गेल्या वर्षी पाणी नसल्यामुळे विहिरीला आपल्याला ते मोडावं लागलं. आपल्याकडे हेच गवत नव्हतं, तर घास होता, मेथी घास, दशरथ घास, त्यानंतर दुसरं ते जे नेपियर असतं, नेपियर म्हणजे ऊसासारखं असतं, ते पण होतं आपल्याकडं. पण पाणी नसल्यामुळे नाविलाजानं ते मोडावं लागलं आपल्याला. तर आपण आता ह्या सरकीमध्ये हे बघा, काल मी केली लागवड काही, काल पाऊस आल्यामुळं ठेवून दिलं. तर हे बघा, हे असं मधल्या फट्टीमध्ये लावणं चालू आहे आपलं. हे बघा, इथं इथं हे फट्टीमध्ये आता हे काय होणार मित्रांनो, हे 1.5 ते 2 महिन्यामध्ये खायला येणार. जवळपास 2 महिने लागतात याला खायला यायला.
याची जर चांगली सोय जर ठेवली तर हे कमरा इतकं वाढतं आणि याची एकही काडी शेळी पडू देत नाही मित्रांनो. इतकं चांगलं गवत आहे, पोषक आहे. परत याच्यापासून तुमच्या शेळीला काही किती खाऊ घाला तुम्ही. माझ्या शेळ्या फक्त या गवतावर दिवसभर राज आहे आणि संध्याकाळी मी त्यांना दसरथ घास आणि मेथी घास हे दोन्ही द्या जाई. दिवसभर कंटिन्यू ह्या गवतावर राज आहे, पण कधीच त्यांना इफेक्ट झाला नाही, कारण की हे इतकं पोषक आहे शेळ्यांसाठी, खूप चांगलं आहे मित्रांनो. जर तुमच्या जवळपास कोणाकडे असलं तर तुम्ही ही लागवड अवश्य करा. याला परत हे काय जास्त दुसऱ्या गवतासारखं ते ऊसासारखं रान खराब होत नाही, म्हणजे बेट धरत नाही. बेट धरतंय पण याला मोडायच्या वेळेस काढायच्या वेळेस काही एवढी अडचण येत नाही, कारण की हे आपल्या <clears throat> वाखरांना मोगड्यांना कशानं पण निघू शकतो. खूप पोषक आहे मित्रांनो. तर आपण काय करणार आहे आता, एवढं लावणार, हे 5 ते 6 तास लावून देणार सरकीची. हे 4 फुटावर एक म्हणजे 4 फुटावर आपण लावली सरकी, तर हे 4 फुटावरच गवत लावणार आपण, कारण की जेवढं अंतर असलं तेवढं गवत पण वाढतं आणि जेवढं कमी अंतर असलं तेवढं ते दाटतं. दाटल्यानंतर नुसतं पसरतं, त्याच्यामध्ये उंदरं होतात, उंदरं कचल करतात. त्याच्यामुळं आपण काय करायचं, थोडं अंतर जास्त ठेवायचं मित्रांनो. जेवढं अंतर ठेवलं त्याच्यामुळं काय होतं की हवा पण भेटते आणि गवत वाढतं जास्त. वाढल्यामुळं पसरत नाही, त्याच्यात आपले व्यवस्थित सोय पण होते, कारण की आपण त्याच्यामध्ये वखरपाळी हाणू शकतो 4 फुटामध्ये. अशा पद्धतीनं आपण याची लागवड करणार आहोत मित्रांनो. हे आणि आपण ते जे सुपर नेपियर गवत आहे ते आपण तिकडं बांधावरती लावलेलं, त्या तिकडं वळायपाशी ते पण लागवड केलेली आहे आपण, पण ती बांधावरती लागवड केली आहे, कारण की आपलं बांध मोठा पडलेला आहे, त्याच्यामुळं आपण तिथं लागवड केलेली आहे त्याची. शेळ्यांना आता हे कशामुळं लावणं चाललं की आता पाऊस आहे, पावसामध्ये काय होतं, पाणी द्यायचं काम नाही राहत. आणि जर लावायचं जर झालं तर पावसामध्येच तुम्ही फक्त दसरथ घास लावू शकता, फक्त मेथी घास पावसाळ्यामध्ये जमत नाही. मेथी घासाला हिवाळ्यातच लागवड करावं लागते मित्रांनो. बाकी तुम्ही कोणतंही गवत ह्या दिवसात लावलं पावसाळ्यामध्ये, ह्या 4 महिन्यामध्ये त्याचे उगवणशक्ती पण चांगली होती आणि 4 महिन्याच्या नंतर आपल्याला ते खायला जनावरांना टाकायला व्यवस्थित वाढ होते. त्याच्यामुळं पावसाळ्यात लावणं चांगलं आहे. तर आता आम्ही म्हणजे परवा म्हणजे सोमवारी आम्ही पंढरपूरहून आलो आणि काल थोडंफार लावलं, 1 तास 2 तास लावली, पण पाऊस सुरू झाल्यामुळे दुपारून लावणं नाही झालं. त्याच्यामुळं आता 2 तास, 2 ते 3 तास होतील तेवढे लावून घ्यायचे आणि बघू आता. मी हे 2 वर्ष लावलेलं आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतोय की हे एक नंबर पोषक आहे शेळ्यांसाठी. पिलं शेळ्या खूप आवडीनं खातात मित्रांनो याला. आता जवळपास 4 ते 5 दिवस झाले वातावरण असंच आहे, खूप आभाळ येतंय, भरून येतं, पण पाऊस काही एवढा होत नाही. झिमझिम पाऊस आहे आमच्याकडं. तुमच्याकडं कसा आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुम्ही ह्या गवताची लागवड केली का नाही हे कमेंटमध्ये सांगा. आणि जरी नसली लागवड केली, तुमच्या आसपास जर असलं गवत असलं तर तुम्ही याची लागवड करून शेळ्यांसाठी वापरू शकता. खूप चांगलं आणि पोषक गवत आहे. याला आपल्या मराठी भाषेमध्ये पावण्या गवत पण म्हणतो आपण, शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये. काही कांडी गवत म्हणतात, काही पावण्या गवत म्हणतात. खूप पोषक आहे. चला तर आता लावून घेऊ. बघा, विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला गेलो त्यावेळी छोट्याली सारखी होती, आता एकदम चांगली वाटायला लागली. माला पण खूप सुंदर वाटून राहिले मित्रांनो. तुम्ही पंढरपूरला गेले का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा, गेले होते का नव्हते दर्शनासाठी. आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण शेळ्याच्या माहितीचे व्हिडिओ भेटतील, पाहण्यास भेटतील, ते तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. शेळ्याचे आपण आपल्याकडे शेळ्या थोड्या कमी आहेत, पण आपण हिवाळ्यामध्ये पाऊस कमी झाल्यानंतर शेळ्या वाढवणार आहेत मित्रांनो. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.